तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर पीर लोटे येथे भीषण अपघात. अपघातात चिपळूणमधील युवक गंभीर जखमी. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा राजापूरमध्ये निषेध. निषेधार्थ काढण्यात आला मूकमोर्चा. तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. बेणसे विभागातील रिलायन्स कंपनी विरोधात शेतकरी आक्रमक. युवा नेते प्रसाद भोईर यांनी दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. आणि सहलीला आलेल्या विद्यार्थिनीला पळवून घेऊन जाणारा प्रियकर पोलिसांच्या ताब्यात. महाड पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर पीर लोटे या ठिकाणी एका कंपनीच्या खासगी ट्रॅव्हलर बसने चिपळूणहून लोटे येथे येणाऱ्या दुचाकीस्वाराला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास पीर लोटे या ठिकाणी घडली आहे. विनायक संदीप शिर्के वय वर्ष 24 राहणार खोपड तालुका चिपळूण असे जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. अपघाताचे वृत्त समजताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिम्हवणेकर, हवालदार शिंदे कदम यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना रुग्णालयात पाठवले, तसेच अपघातग्रस्त वाहने बाजूला हटवली. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदू, बौद्ध, जैन आणि इतर जनजातीवरील अमानुष अत्याचार आणि हत्याकांडाच्या निषेधार्थ गुरुवारी राजापूर तहसीलदार कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला. तसेच स्वाक्षरी मोहीम घेत निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी बांगलादेशात सुरू असलेले हिंदू आणि इतर अल्पसंख्याकांवर होत असलेले अत्याचार ताबडतोब थांबवण्यात यावेत आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन प्रभारी तहसीलदार दीपाली पंडित यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषद राजापूर प्रखंड अध्यक्ष अद्वैत अभ्यंकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राजेंद्र कुशे, हिंदू जनजागृती समितीचे विनोद गादीकर, श्रीकृष्ण नारकर, सनातन संस्थेचे भास्कर खडपे, व्यापारी संघाचे अध्यक्ष संदीप मालपेकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तसेच महिला तालुका अध्यक्ष सुयोगा जठार आदी उपस्थित होते.
रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होती आहे. अशातच रिलायन्स नागोठणे कंपनीच्या बेणसे सिद्धार्थनगर लगत सुरू असलेल्या कामकाजाविरोधात बेणसे सिद्धार्थनगर आणि विभागातील ग्रामस्थ शेतकरी चांगलेच आक्रमक झाले आहेत. आपली शेतजमीन वाचवण्यासाठी योगेश अडसुळे आणि इतर शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढ्याची भूमिका घेतली आहे. रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात शेतकरी योगेश अडसुळे यांनी बुधवारपासून आमरण उपोषण सुरू केलंय. बेणसे सिद्धार्थनगर येथे होत असलेल्या आंदोलनाला शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, समाजबांधव, ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवलाय. स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी, नागरिकांच्या एकाही समस्येचं निराकरण करण्यात आलं नसल्याच्या तक्रारी रायगड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडे करून देखील प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय आणि स्थानिकांच्या प्रश्नांवर प्रशासनानं एकही बैठक लावली नसल्याने जनतेवर मोठा अन्याय सुरू आहे. हा अन्याय खपवून घेणार नाही. येत्या 2 दिवसात योग्य न्याय न मिळाल्यास याविरोधात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा प्रसाद भोईर यांनी दिलाय.
स्वतःची जमीन परत मिळावी किंवा स्वतःच्या जमिनीचा मला मोबदला मिळावा म्हणून करता योगेश अडसुळे यांना आपल्या मुलाबालांना घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतोय. शासनाकडे त्याने अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्याला न्याय मिळत नाही. आपण जर पाहिलं तर या उपोषणाच्या जागेपासून 500 मीटरच्या अंतरावर हिरवगार रान होतं. मी सुद्धा अनेक वेळा या ठिकाणी गावात येऊन गेलेलो आहे, पण आजच्या परिस्थितीला तो वाळवंट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मराठी माणसाला त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर विकास रिलायन्स कंपनी करत असेल तर अशा गोष्टीला आम्ही तीव्र त्याचा विरोध करतोय. आणि योगेश अडसुळे यांनी जो हे उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, आमरण उपोषणाचा, त्याला आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांना सपोर्ट करतोय. आणि याही पुढे जर न्याय या 2 दिवसात मिळाला, जर 2 दिवसामध्ये जर मिळाला नाही तर बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करू आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी साखळी उपोषणाला बसून त्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असं या माध्यमातून मी जाहीर करतो.
इथले स्थानिक पोटासाठी बाहेरगावी जातात आणि बाहेरचे लोक ते तिकडले परप्रांताचे लोक इकडं आणतात. अशाप्रमाणे या कंपनीने आमच्या म्हणजे जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न चालवले आहेत. तर इथं कुठं जर योगेशला आमचा ह्या गावाचाच पाठिंबा नव्हे तर इथल्या परिसरातले जे काही प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांनी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. आणि जर काय 1-2 दिवसात आज उद्या जर निर्णय लागला नाही तर आम्ही अनेक लोक इथं उपोषणाला बसणार आहोत योगेशच्या ठिकाणी.
अनेक प्रश्न आहेत ज्यामध्ये कायद्याचे विषय कायद्याच्या विषयामध्ये ते अडकलेले आहेत. महसूलचे विषय आहेत की उद्योग विभागाचे काही कायदे आहेत की त्यानुसार कंपनीला या गोष्टी करता येणार नाही आहेत. त्यासोबतच काही पर्यावरणविषयक प्रश्न आहेत. पर्यावरण धोरणाला जे काय अनुसरण कायदे आहेत त्याच्या विरोधात जाऊन कंपनीने इथे अनेक वृक्षतोड केलेली आहे, त्याची देखील गंभीर दखल प्रशासनाने घेतलेली दिसत नाही. अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्या विरोधातील इथे स्थानिक मंडळी एकवटलेली आहेत आणि त्यांनी कंपनीविरुद्ध लढा उभा केलेला आहे. आणि अशा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना पाठिंबा देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने मी इथे त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे.
पर्यटन स्थळ म्हटलं की अनेक ठिकाणाहून विद्यार्थी पर्यटन स्थळ बघण्यासाठी येत असतात. जळगाव जामनेर येथून एका शैक्षणिक संस्थेची सहल किल्ले रायगड पाहण्यासाठी आली होती. रायगडावरून खाली उतरल्यानंतर परतत असताना एक विद्यार्थिनी गाडीमध्ये कमी असल्याचं शिक्षकांच्या लक्षात आलं. या विद्यार्थिनीने आपल्यासोबत असलेल्या मैत्रिणींना तुम्ही पुढे व्हा, मी मागून येते असं सांगितलं होतं. एक विद्यार्थिनी कमी असल्याचं लक्षात येताच शिक्षकांचे देखील धाबे दणाणले. परंतु घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी त्या विद्यार्थिनीला सोबत घेऊन जायला जामनेरहून आलेल्या तेजस पाटील या पुण्याच्या दिशेने जात असलेल्या तरुणाला मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांनी ताब्यात घेतलं. महाड तालुका पोलिसांनी तेजस पाटील याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती महाड तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरीच्या क्षेत्रीय कार्यालय लांजाला भेट दिली. त्यावेळी त्यांचे स्वागत बँकेचे संचालक महेश खामकर, मधुकर टिळेकर, रामभाऊ गराटे, बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक प्रकाश जाधव आणि कर्मचारी विकास संस्था अध्यक्ष तसेच सचिव इतर कर्मचाऱ्यांनी केले. खापरातून अंधाराच्या घरी सूर्य वाटणारे स्वच्छतेचे महान पुजारी श्री संत गाडगेबाबा यांच्या 68व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त 20 डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुका परीट समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. हा सोहळा संत गाडगेबाबा सभागृह या ठिकाणी संपन्न होणार असून यावेळी गाडगेबाबांच्या मूर्तीचे पूजन, आरती, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच महिलांसाठी हळदी कुंकू आणि संध्याकाळी दीपोत्सव अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन खेड तालुका परीट समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.